नमस्कार, आपल्याला मस्त असे वडे बनवायचे इथं, सांडगे पण म्हणते तर एकदम साध्या सोप्या पद्धतीने. तर मी अशी अर्धा किलो ही हरभऱ्याची डाळ भिजत घातली होती. इकडं अर्धा किलो मठाची डाळ भिजून घेतली. सगळ्यात अगोदर आता आपल्याला डाळी बारीक करून घ्यायच्या. तुम्ही जास्त वडे बनवायचे असले तर तुम्ही भरड पण काढू शकता गिरणीमधून. आता आपल्याला हे बारीक करून घ्यायचं आहे, त्यामुळे आपल्याला चाळणीत काढून घ्यावं लागेल, पाणी सगळं काढून टाकावं लागेल. तर ही मिक्स डाळ करून घ्यायची सगळी. आता ही आपण अशी पाण्यातून काढून घेऊ, एकदम साध्या सोप्या पद्धतीने. चांगलं पाणी नितळून गेले सगळं त्याच्यातलं. आता आपल्याला मिक्सरला बारीक करून घ्यायची, वाटूनसुद्धा पण घेऊ शकता. मिक्सरला बारीक करून घेऊ. पाणी अजिबात नाही घालायचं आपल्याला डाळ वाटताना. बघू शकता, जास्त बारीक पण नाही, जास्त ठोसर पण नाही, मस्त असे आपल्याला वडे तोडता येतील. तर असंच आपण आता बारीक करून घेऊ. सगळी डाळ काढून झाली आता, मस्त बारीक झाली, जास्त बारीक पण नाही, रवाळ रवाळ ठेवायची, ठोसर ठोसर. तर शेवटचं राहिलंय, मी लसूण आणि जिरे घेतले तर ते पण आपल्याला याच्यातच टाकायचे, तर मस्त बारीक होतील मग. जिरे ते पण मस्त बारीक झाले, खमंग वास सुटलाय. हे पण याच्यातच मिक्स करून घ्यायचे आपल्याला. डाळ चांगली बारीक झाली आपली. तर इथे मी तिखट घेतलंय, 2 चमचे मोठे लाल मिरची पावडर घेतली, हिंग घेतलाय छोटा चमचा, 1 चमचा भरून हळद घेतली, 1 चमचा धना पावडर घेतली. मी तर भरपूर अशी कोथिंबीर घेतली चिरून, आणि चवीनुसार आपल्याला मीठ पण घ्यायचं आहे. तर आता हे तिखट टाकू याच्यामध्ये, तुम्ही तिखट कमी जास्त करू शकता. कोथिंबीर भरपूर टाकायची, छान लागते कोथिंबीर वडे. सांडगे पण म्हणते त्याला, आणि तिकडे वडेच म्हणते. तर ते चांगलं मिक्स करून घेऊ. खमंग असा वास सुटलाय, एकदम सोपे येतं वडे तोडायला. हाताची आग होती म्हणून आपण एका सिक्रेट पद्धतीने वडे तोडणार आहे. तर मस्त मिक्स झाले आता.
चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे आता. याच्यामध्ये मुगाची डाळ टाकली तरी चालतं. सगळे मसाले मिक्स करून झालेत आपले. आपण आता याला 15 मिनिटं असंच झाकून ठेवू. मस्त मसाले पण मुरतील आणि भिजन पण पीठ. मस्त अर्धा तास पीठ भिजले आपलं, फुगलंय मस्त. आता आपण वडे तोडायला सुरुवात करू. आम्ही दोघी तिघी बसलो तोडायला, बाई, गीता, मी. जास्त मोठे मोठे पण नाही तोडायचे आणि जास्त छोटे छोटे पण नाही तोडायचे. त्याच्यापेक्षा सोपं आपण अशा हाताने वडे तोडतो ना, तर भरपूर वडे असल्यावर वेळ लागतो आणि हाताची पण आग होती. तर अजून एक एकदम सोपी पद्धत आहे आपल्याकडं. ही सोपी पद्धत आहे. एक प्लॅस्टिकची पिशवी घेतली. भरपूर वडे असले तर लवकरात लवकर होत येतं. आता मी तर कात्री पण घेतली. थोडासा असा कोपरा कापून घ्यायचा आहे आणि थोडी नक्षी करायची आहे, म्हणजे आपले वडे मस्त येतील. तर याच्यामध्ये आपल्याला घ्यायचं आहे पीठ. त्याला असं कोपऱ्यात घ्यायचं आहे आणि वरून रबर बांधलं तरी चालतं, नाही तर असं धरलं तरी चालतं. अजिबात हाताची आग नाही होणार. पटपट नाही पडलं तर असं सुरीने सुद्धा आपण बाजूला काढू शकतो. एकदम सोपी पद्धत आहे. एक जण असले तरी 1 किलोचे वडे फक्त 10 मिनिटात होतील.
लय मोठे जर वडे आपल्याला तोडायचे असले ना तर आपल्या हाताची आग होती बराच वेळ तिखटामध्ये हात राहिल्यावर, तर तुम्ही अशी सोपी पद्धत वापरू शकता, एकदम फास्टमध्ये होतं. तर आपण सगळे वडे असेच तोडून घेऊ. आपले सगळे वडे तोडून झाले तर मस्त असा एक पलंग भरलाय, छान असे झाले. तर आता हे उन्हामध्ये वाळून देऊ. मस्त असे आपले खमंग वडे वाळलेत. आता भरपूर ऊन होतं सकाळपासून, आता वर्षभर आपल्याला भेव नाही भाजीला, कधी मनाला आलं तर आपण ही भाजी करू शकतो. आहे असाच कलर राहील याचा, अजिबात पांढरे पडणार नाही. तर चवीला पण एकदम छान झाले. तर आम्ही संध्याकाळी आज भाजी बनवू मस्त. तर तुम्हाला आजचा वड्याचा व्हिडिओ कसा वाटला नक्की आम्हाला कमेंट करून कळवा. आपल्या व्हिडिओला लाईक करा, तर चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. आपण पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.